आपणा सर्वांना माहिती आहे की जो काही आमच्या भगिनी चैत्रालीताई राजापूरकर यांनी जो काही माझ्यावर आरोप केला आहे की मी त्यांना अडवलं आणि विचारणा केली की तुम्ही तुम्ही आमच्या विरोधात बातमी का लावता, तुम्हाला वीस तारखेनंतर बघून घेतो, तर अशी काही कुठली घटना घडलेली नाही आणि ते काही तक्रार आम्हाला मान्य नाही.
पण या या आरोप का का झाला, काय उद्देश ठेवून आरोप झालेला असं?
आता सगळ्यांना माहिती आहे राजकीय रणधुमाळी चालू आहे. बापूसाहेबांना मिळणारा प्रतिसाद पाहता आणि विरोधी पक्षाला आमच्याविषयी आरोप करण्यामध्ये कुठलाही त्या ठिकाणी तांत्रिक मुद्दा नाही, म्हणून हे अशा षडयंत्रात आम्हाला गुंतवून आमची बदनामी करायची हा एकच फंडा याच्या मागे दिसतोय आम्हाला.
आणखी एक प्रश्न असा आहे की मगाशी बोलताना तुम्ही बोलले की संबंधित जे पत्रकार महिला पत्रकार आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन देण्याची गरज आहे, का वाटतं आपल्याला?
आता मला एकंदर असं वाटतं की मला एकंदर असं वाटतं की हे षडयंत्र कोणी रचलंय? आज त्या आमच्या भगिनीला एस पी ऑफिसला कोण गाडीत घेऊन गेलं, एस पी ऑफिसमध्ये कोण गेलं होतं त्यांच्याबरोबर, हे मला खात्रीलायक माहिती आहे की ते हे जे विरोधी आमचे उमेदवार आहे त्यांचे बंधू होते व त्यांचे हस्तक होते आणि ही राजकीय फायदा घेण्याच्या दृष्टिकोनातूनच हा आरोप आमच्यावर झालेला आहे आणि त्या आमच्या महिला भगिनीचा वापर त्यामध्ये केलेला आहे. मी त्याबद्दल सी सी टी व्ही फुटेजची मागणी केलेली आहे की एस पी कार्यालय आणि लोणावळा पोलीस चौकीचे सर कार्यालयातले व कार्यालयाबाहेरचे C C T V footage तात्काळ मिळावे म्हणून. तसेच अजूनही ह्या गोष्टीचा राजकीय फायदा घेण्याच्या दृष्टिकोनातनं आणि बापूसाहेब भेगड्यांना माझ्या आडून बदनाम करण्यासाठी हे विरोधक जे आहे ते कुठल्याही थराला जातील किंवा आज ते कुठलाही मुद्दा विकास विकास म्हणून सुद्धा आज त्यांच्या हाती काहीच लागत नाही. जनताही त्यांना नाकारते, त्यांना स्पष्टपणे दिसून येते, त्यांचा पराभव त्यांच्या डोळ्यापुढं दिसून येतोय. कारण त्यांच्या रॅलीला किंवा त्यांच्या प्रचार सभांना कुठल्याही प्रकारची गर्दी होताना आपण पाहतोय, कुठल्याही प्रकारची गर्दी होत नाही. म्हणून त्यांच्या पुढं केवळ आम्हाला बदनामी करणं हा एकमेव अजेंडा उभं त्यांचा आहे आणि त्या पद्धतीने त्यांची रणनीती चालू आहे. आणि म्हणूनच मला भीती वाटते की त्या महिला माझ्या भगिनी त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा हल्ला होऊ शकतो. त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी आणि पोलीस प्रशासनाने त्यांना संरक्षण द्यावे, एवढी मी विनंती पोलीस प्रशासनाला केलेली.
पोलीस प्रशासनाला आपण अजून काय मागणी कराल या संदर्भात की जो गुन्हा आहे तो म्हणताय की खोटे गुन्हे दाखल केले माझ्यावरती, त्या संदर्भात तुम्ही काय स्पष्ट केलं पोलीस प्रशासन?
आता पोलीस प्रशासन त्या गुन्ह्यावरती त्यांचं ते काम करतीलच. ज्या ठिकाणी सदर घटना घडली तिथले C C T V footage ते काढतील. शिवाय माझ्याबरोबर शिवसेनेचे काही कार्यकर्ते त्या दिवशी होते, नेते मंडळी होते, महिला भगिनी होत्या. तसेच त्या गोष्टीमध्ये अजूनही ज्या काही घटना घडलेल्या असतील असं ते म्हणतात, ते पोलीस प्रशासन त्याच्याबद्दल माहिती घेतीलच आणि सखोल चौकशी करतील. मी सखोल चौकशीचा अर्जही पोलीस चौकीमध्ये दिलेला आहे.
धन्यवाद.
काय?
अ, भाऊ, अ, काल ज्या महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांनी आपल्यावरती आरोप केलेला आहे की याची मी सखोल चौकशी करणार, पण यापुढे मावळचीच नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची जर अ, आक्षेपार्ह महिलांबाबत बोललं तर त्यांनी खबरदारी घ्यावी, अशा प्रकारचा इशाराही त्यांनी दिला आहे.
आता महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई काय बोलल्या हे मला माहिती नाही आहे, परंतु मी सुद्धा अशीच मागणी माननीय पोलीस प्रशासनाला केलेली आहे की त्यांनी या गोष्टीची गांभीर्याने सखोल चौकशी करावी. त्या पद्धतीची माझ्याकडं इथं माझा अर्जही आहे की सखोल चौकशी करावी म्हणून मी तशी लेखी मागणी केलेली आहे. आणि त्या काय म्हणल्या हे काय मला माहिती नाही, मी काय पाहिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी काय त्याच्यावरती उत्तर देऊ शकत नाही.